नमस्कार, जय शिवराय, जय भीम. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं welcome आहे. तर सर्वात आधी मी सर्वांना क्षमा मागते की मला स्वतःला यायला आज मोर्चामध्ये उशीर झाला होता. त्याचं रिझन ॲक्च्युली मी पी एस सीमधून पेशंट खूप असल्याकारणाने मला सुट्टी देण्यात नव्हती आली, मला हाफ डे देण्यात आला होता, म्हणून मी ओ पी डी करून आलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांना क्षमा मागते. आणि आपल्या NAGPURला जो मोर्चा झाला त्याचा खूप छान प्रतिसाद दिला मुलांनी, खूप छान प्रकारे मोर्चा सांभाळला आहे. सर्वांना खूप छान वाटलं पाहून हे सर्व की सर्व लोकं समोर होऊन कार्य करत आहे बा म्हणून. तर thank you thank you thank you सर्वांचं अभिनंदन. आणि त्याबद्दलच माझं हे म्हणणं आहे की खूप सारे स्टुडंट आलेसुद्धा नव्हते, खूप सारे स्टुडंट आले होते, पण ज्यांना निष्काळजीपणा आहे आपल्या लाईफबद्दल ते जर आले नसेल तर त्यांना ही गोष्ट माझी एक आवर्जून सांगणं आहे की तुम्ही अशा वेळेस खूप सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत आपण एकजुटीने राहणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही. तर तुम्ही प्लीज स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे समोरहून पाऊल उचलायला पाहिजे आणि त्याबद्दल आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे. आम्ही काही स्टुडंट आहोत जे करतोय समोरहून, खूप सारे आहेत जे समोरून. आता भिवापूरवरनं पूर्ण बसची बस आली होती भरून, लोक वाशिम इथे वरुडवरून आले होते, बाहेरून आले होते लोक, एवढे दुरून दुरून आलेले होते, मौदा तहसीलमधून आले होते, कोणी उमरेडकडून आले होते, भरपूर दुरून दुरून आले होते. आपण सुद्धा यायला पाहिजे होता. कुठल्या ना कुठल्या आपल्या भविष्यासाठी आहे की फक्त सहा महिने जॉब करून तुम्हाला सोडायचं असेल तर त्याचं आम्ही काही करू शकत नाही, पण आम्हाला नीड आहे, भरपूर लोकांना नीड आहे जॉबची, म्हणून सपोर्ट करा. आताच NAGPURला खूप छान प्रकारे मोर्चा झाला आहे, मूक मोर्चा ठेवला होता आम्ही संविधान चौकमध्ये, छान नियोजन झालं. त्यानंतर स्टुडंटचे काय रिॲक्शन आहे ते सर्वसुद्धा तुम्हाला या गोष्टीमध्ये पाहायला मिळेल, काय मागणं आहे काय नाही आहे. मीडिया आले होते, मीडियांसोबत बोलणं झालं आहे स्टुडंटचं, ते तुम ते सर्व पाहायला मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही आमदार जे आहे हरिभाऊ मते यांच्याशी भेटलो, यांना यांची भेट घेतली, यांना आवेदन केलं, आम्ही यांना निवेदनपत्रसुद्धा दिलेलं आहे. तर त्यांचा पण रिस्पॉन्स पॉझिटिव्हच आला. तर I hope so की आपण जे मोर्चे काढत आहोत, जे काही गोष्टी करत आहोत त्याचा आपल्याला रिस्पॉन्स पॉझिटिव्हच भेटणार आहे. या आशेनेच आपण ह्या सर्व गोष्टी करत आहोत आणि असाच सपोर्ट सर्वांनी असू द्यात. सोळा तारखेला सुद्धा आपला मुंबईला आझाद मैदानवर मोर्चा आहे. मॅक्झिमम लोकांनी ज्यांचे शक्य आहे ते नक्की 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 तिथे पोहोचा. आणि समोरच्या मुलांचं काय मत आहे ते आता आपण पाहूया, याच्यामध्ये काय मागणं आहे स्टुडंटच्या, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर जे आले नाही होते त्या स्टुडंटनी पण पाहून घ्या की कसा सपोर्ट करावं लागतं, आणि जे आले होते त्यांना सर्वांना तर माहीतच आहे. तर एकदा पुन्हा सर्वांचं thank you so much. पहा समोरचा व्हिडिओ.
हम जो कलेक्टर साहब को हमारा निवेदन देने वाले हैं, तो मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजना मुख्यमंत्री शिंदे साहब ने काढली होती। मुख्यमंत्री शिंदे साहब ने ये निकाले थे योजना के छः महीने बोले कि हम सब लोगों को बेर, बेर, बेरोजगार लोगों को हम रोजगार देंगे, प्रशिक्षण देंगे छः महीने का। तो उसमें उन्होंने आश्वासन ये भी दिया था कि हम उनको फिफ्टी परसेंट लोगों को कायम स्वरूपी करेंगे। कायम स्वरूपी म्हणजे परमानेंट परमानेंट करेंगे। इसके बाद स्टेटमेंट आया था देवेंद्र फडणवीस का, जो कि जब डिप्टी सीएम थे। आज जो कि चुनाव हो गया, चुनाव होने के बाद में फडणवीस साहब आज मुख्यमंत्री बन गए। उन्होंने स्टेटमेंट दिया था क्या सबको हम कायम स्वरूपी करेंगे करके। और आज जो मंत्री पद मिला कौशल्य विभाग मंत्री मंगल प्रभात लोढ़ा जी, उन्होंने भी आश्वासन दिया था क्या हम फिफ्टी परसेंट लोगों को करेंगे। लेकिन क्या हुआ, आज चुनाव हो गया, सब हो गया, लेकिन हमारी मांगे कुछ पूरी नहीं हुई। हम NAGPUR शहर में पूरे बारह के बारह आमदारों को हमने निवेदन दिया है, पत्र दिया है और खासदारों को भी हमने, नितिन गडकरी जी को भी हमने यहाँ पे पत्र दिया, लेकिन हमारी मांगनी कोई किसी ने हमारी आवाज किसी ने आवाज नहीं उठाई। हाँ, विधानसभा में हमारी कुछ लोग, कुछ आमदारों ने हमारी मांगनी पूरी करे, आवाज उठाई है कि हमारे लिए कि हमारी मांगनी पूरी करो करके। लेकिन हमारी मांगनी यही है कि हमारे को जो शासन ने जो आश्वासन दिया था कि हम फिफ्टी परसेंट लोगों को कायम स्वरूपी करेंगे, हमारी इस तरह की मांगनी है कि आप फिफ्टी परसेंट लोगों को जो कायम स्वरूपी करें, कायम स्वरूपी म्हणजे परमानेंट करेंगे तो हम सबको परमानेंट करो।
किस तरह की मांगनी है आप?
दूसरी मांगनी है हमारा विद्या वेतन बढ़ाओ। आज जो गवर्नमेंट दे रही है आठ हजार, सात हजार, छह हजार, आठ हजार और दस हजार जो पेमेंट दे रही है, आज उसमें कुछ नहीं होता है। जो कि मैं NAGPUR शहर का रहवासी हूँ और जो मैं जिला परिषद पीएससी में लगा हूँ खापा में, आज मुझे आने जाने में दो सौ रुपये खर्चा लगता है आने जाने के लिए। मुझे दस हजार रुपये पेमेंट मानधन मिलता है, तो मुझे मेरे पास बच रहे कितने, चार हजार रुपये। और चार हजार रुपये में बताइए मेरा घर चलेगा या नहीं चलेगा। आज हमारी मांगनी यही है कि हमारे को बीस से पच्चीस हजार रुपये हमारा पेमेंट हो, मानधन हो। हमारी मांगनी है कि हमारे को फिफ्टी परसेंट लोगों को कायम कायम स्वरूपी करे और हमारे को मानधन बढ़वा, मानधन हमारा बढ़ा। और देखिए, हमने कुछ दिन पहले हमने मुख्यमंत्री साहब को भी हमने लेटर दिया है, इनके अभी आठ आठ तारीख को हमने लेटर दिया है, लेकिन इस पे भी हमारी कोई अभी तक आवाज प्रतिक्रिया नहीं आई।
अगर आपकी मांगों पर प्रशासन का ध्यान ना रहा, उन्होंने ध्यान नहीं दिया, तो आगे आप क्या करेंगे?
आगे हमें तो अभी ये मूक मोर्चा निकाला है। आगे अगर प्रशासन हमारी आवाज नहीं सुनती है तो हम इससे बड़ा आंदोलन करेंगे। हम मोर्चा निकालेंगे, रैली निकालेंगे, हमारी मांगे पूरी करो कि हम नारे लगाएंगे। आज हमने हमारी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य की संगठन जो बनी है, जो लोग कर रहे हैं, वो मुंबई में हमारी परमिशन मिल गया। सोलह तारीख को हमने मोर्चा का आयोजित किया गया है। सोलह तारीख को हमारे आजाद मैदान में हमारा बहुत बड़ा मोर्चा है। अगर फिर भी अगर सरकार हमारी हमारे ये बात नहीं सुनती है तो हम इससे बड़ा मोर्चा निकालेंगे और पूरे महाराष्ट्र लेवल पे हम आंदोलन करेंगे और इससे बड़ा आंदोलन करेंगे। हाँ, हमारे पांच प्रतिनिधि कलेक्टर से मिलने गए, ज्ञापन देने के लिए गए। ऑलरेडी इससे पहले भी हमने ये पत्र उनको दिया था, लेकिन उस पर कोई कार्रवाई अभी तक हुई नहीं है। और डबल से हमने इसलिए मोर्चा निकाला कि डबल से कम से कम ये मीडिया वाले आए, मीडिया वाले के सामने प्रशासन तक हमारी आवाज पहुंचे, कलेक्टर साहब तो हमारी आवाज पहुंचे, तो हमारे इसमें जो लेटर है उस पर कुछ प्रक्रिया करे, कुछ आगे बढ़ाए, कुछ आश्वासन दे हमारे को, कुछ बोले क्या नहीं हम कुछ कर सकते हैं आपके लिए। तो हमारी मांगे पूरी नहीं हो तो हम इससे बड़ा आंदोलन करेंगे, उपोषण करेंगे, धरने पे बैठेंगे जब तक हमारी मांगे पूरी नहीं होती है। जब तक हमारी मांगे पूरी नहीं होंगी हम लड़ते रहेंगे, हम कोई पीछे नहीं हटेंगे। उपोषण करेंगे, धरने पे बैठेंगे जब तक हमारी मांगे पूरी नहीं होंगी। आठ दिन, पंद्रह दिन, महीना, दो महीना हम स्थायी रूप से एक जगह पे आंदोलन करेंगे, बैठ के उपोषण करेंगे, लेकिन हम करेंगे। सरकार को बताना है कि हम कुछ लोग नहीं है, एक लाख पूरे महाराष्ट्र में एक लाख दस हजार लोग कैंडिडेट प्रशिक्षणार्थी जुड़े हुए हैं। वो सब एक लाख दस हजार प्रशिक्षणार्थी जब एक साथ जब होंगे तो पूरा प्रशासन हिलाने की ताकत रख सकते हैं। ये प्रशासन को याद रखना चाहिए। और NAGPUR शहर में आज NAGPUR, ये जो NAGPUR शहर के ही लोग हैं काफी, NAGPUR शहर और जिला जो तेरह तहसील आती है उस लोगों के, इन लोगों के लोग हैं यहाँ पे। तो यहाँ पे NAGPUR शहर में सिर्फ तेईस सौ लोग जुड़े हैं, ग्रामीण के मिला के चार से पाँच हजार लोग जो ज्वाइन हुए। अभी हमारे सौ फिफ्टी परसेंट भी लोग अभी ये मोर्चे में नहीं आए। सोचिए कि अगर पूरा हंड्रेड परसेंट लोग अगर NAGPUR के मोर्चे में आए तो यहाँ का पूरा रास्ता जाम हो जाए। प्र-, प्रशासन को कार्रवाई करने कुछ भी करे, लेकिन हम आंदोलन यहाँ पे करेंगे।
तरी तरी सुद्धा आम्ही काम करायला तयार, तरी सुद्धा आम्ही काम करतो. आम्ही या या महाराष्ट्राचे मावळे म्हणून काम करतो, पण तरी सुद्धा आम्हाला कोणी विचारत नाही. आमचे या युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही काम करतो, त्या आस्थापनेसाठी आम्हाला कायमस्वरूपी करावं आणि कायमस्वरूपी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
काय मागणी आहे?
परमनंट करायला पाहिजे मॅडम, परमनंट करायला पाहिजे आम्हाला.
जोरात बोला.
या सहा महिन्यासाठी जेव्हा घेतलं किंवा आम्हाला असे आश्वासन दिले होते का तुम्हाला सहा महिन्यानंतर परमनंट करू किंवा आस्थापनेवर घेऊ, असा कुठलाही यायचा असा प्रोग्राम दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडं, ऑल महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, आमचा विचार विनिमय घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे.
हम्म.
बस एवढीच विनंती आहे माझी सरकारला.
अच्छा, तुमची काय मागणी आहे बोला.
माझी अशी म्हणणी आहे की सहा महिन्यानंतर आम्हाला जे शासन सर्टिफिकेट देणार आहे त्या सर्टिफिकेटचा आम्हाला कुठे कुठे उपयोग होणार आहे? आम्हाला फक्त त्याचा उपयोग असं वाटते की शिक्षण विभागातच होईल, पण मला तर असं वाटते की सहा महिन्यानंतर त्या सर्टिफिकेटला काही दिवसापुरतंच महत्त्व राहील. त्या सहा महिन्यानंतर त्या सर्टिफिकेटचं तर आम्हाला असं वाटत तर नाही कुठे ना कुठे त्याचं काम पडेल बा म्हणून, पण सहा महिन्यानंतर जर आमचं हे पद संपलं, हे भरती संपली की आम्ही आणखी बेरोजगारच होऊ.
ठीक.
सरकारनं असं माझं म्हणणं आहे की ही पदभरती वाढवावी आणि आमच्या कायमस्वरूपी मागण्या पूर्ण कराव्या.
तुमचं काय म्हणणं आहे बोला. बोला, काय मागणी आहे तुमची?
माझं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री अ, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये असं म्हटलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही जे लाडके बहीण आहे, लाडके भाऊ आहे, हे जिथे काम करत आहे आम्ही त्यांना तिथे आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी आम्ही त्यांना परमनंट करू.
एकनाथ शिंदे. रोज.
आता ते म्हणत आहे की तुमचे सहा महिने झाले, आम्ही तुम्हाला घरी. हे काय, आम्ही वीस हजाराची ड्युटी सोडून इकडे आठ हजाराच्या मागे लागलो का बरं? कारण आम्हाला वाटलं की समोर जाऊन आमचं काहीतरी भविष्य घडेल. पण आता ते आम्हाला म्हणतात की तुमचे सहा महिने झाले, तुम्ही घरी जा.
हम्म.
असं मला मान्य नाही. साहेबाने आपल्या शब्दावर कायम राहायला पाहिजे.
बोला, तुमचं काय मागणी आहे?
आम मा- माझं नाव अक्षय देशमुख आहे.
काय नाव आहे तुमचं? अच्छा, कुठल्या पोस्टवर रुजू आहे तुम्ही?
मी आ- मी माझं माझी पोस्ट आहे मल्टीटास्किंग.
ओके.
हे एन I टीच्या यात अ, NAGPUR इम्प्रूव्हमेंट ट्रस्टमध्ये काम करतो आहे मी आणि मला पाच महिने होऊन राहिले आता आणि आता शेवटचा महिना आहे, पुढचा महिना.
हं. हं. ओके.
तर आमची अशी मागणी आहे का आम्ही सहा महिन्यानंतर आम्हाला रुजू करण्यात यावा.
हं.
ज्यांनी त्यांनी अ, मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदेनी असं म्हटलं होतं इलेक्शनच्या आधी का आम्ही पन्नास टक्के पर्सेंट आम्ही मुलांना रुजू करू बा.
हं.
आणि आणि आतापर्यंत इलेक्शन झालं आहे, विधानसभेचं इलेक्शन झालं आहे, सर्व झालं आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत काही त्यावर काही ॲक्शन नाही घेतलं. तर आमचं आता म्हणणं आहे, आमचं आमची मागणी अशी आहे का आम्हाला पन्नास पर्सेंट टक्केनं आम्हाला रुजू करण्यात यावा आणि आमच्या ह्याच्यात मानधनही वाढवा.
हं. हं.
जर तुमच्या ह्याच्यात ते नाही होत आहे तर आमचा जो साडे सहा महिन्याचा जो का कालावधीचा प्रशिक्षणार्थी आहे ते अजून सहा महिने पूर्ण पुढे वाढवा, जेणेकरून आम्ही अ, पुढे भविष्यामध्ये रुजू होऊ.
कालावधी आहे. ठीक, thank you. बोला.
नमस्कार, आम्ही आलो भिवापूर तहसीलकडून. आम्ही युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहोत. सध्या सहा महिन्यासाठी आम्हाला घेतलेला आहे. निवडणुकीच्या आधी सांगितलेलं की तुम्हाला कायमस्वरूपी करू आणि आतापर्यंत आपल्याला कायमस्वरूपी करत नाही आहे. आणि का का बरं कायमस्वरूपी करावं नाही तर केलं पाहिजे, कारण आम्ही आम्ही सुद्धा बेरोजगार आहोत, शिकलेले आहोत. शिकलेले असून सुद्धा शेतामध्ये काम करावं लागत आहे. माती तुडवायला आम्हाला काही हरकत नाही. आमच्या बापाची शेती, आम्ही शेती करू करू शेती नाही करू असं नाही, पण आम्हाला त्या त्यासोबतच आम्ही केलेल्या शिक्षणाचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी या सरकारने सहा महिन्याचं हे प्रशिक्षण दिलं. पण सहा महिन्यानंतर काय? सहा महिन्यानंतर आम्ही कुठे जायचं? सहा महिन्यानंतर आम्हाला कोणती शाळा घेणार आहे, कोणती शाळा विचारणार आहे? पाच हजार ते तीन हजाराशिवाय आम्हाला काही पैसे देत नाही. कुठली कुठलीच संस्था असंच हे नाही की प्रायव्हेट शिक्षकला जास्तीत जास्त वेतन दिलं असेल, फक्त पाच हजार. आता एखाद्या तरी शिक्षकाला विचार, निवडणुकीमध्ये लढून आले तुम्ही, आता सरकारमध्ये बसले, आता आमचा प्रश्न कुठे द्यायचा? आता युवाचं खरं खरं महत्त्व म्हणजे युवा युवा कार्यप्रशिक्षणार्थी जे आहेत ते सगळे मतदार आहेत आणि मतदारांचं सुद्धा आम्हाला जे पेमेंट मिळते ना त्या पेमेंटमध्ये आमची गरज पूर्ण होत नाही. यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. आम्हाला या युवा युवा कार्यकर्ते तुमचं काय होणार आहे पुढे चालून? तुम तुमच्यासाठी कोण आहे, कोण वाली उभा आहे? अरे एवढे आमदार झाले, एवढ्या आमदारांच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये विद्यार्थी लागलेले आहेत, पण एका एका चार चार आमदारांनी फक्त चार आमदारांनी बोलावं, आमच्यासाठी बोलणारे कोणी नाही. आम्ही का मतदान केलं नाही? आम्ही सगळ्यांसाठी मतदान करतो आहोत, सगळेजण आम्ही बोलतो आहोत, तरी पण आमच्यासाठी कोणी काम करणार नाही.
व्हिडिओ रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड
जोपर्यंत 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 आम्ही मतदान करतो, मतदानासाठी आमचा अधिकार जोपर्यंत आम्ही गाजवतो तोपर्यंत फक्त आम्हाला विचारल्या जाते.
मला फोन येत आहे, तू रेकॉर्ड करणं मला पाठवशील मग नंतर, मला पाठवून देशील नंतर.
त्यानंतर आम्हाला विचारत कोणी नाही, विचारत कोणी नाही. तरी तरी सुद्धा आम्ही काम करायला तयार, तरी सुद्धा आम्ही काम करतो. आम्ही या या महाराष्ट्राचे मावळे म्हणून काम करतो, पण तरी सुद्धा आम्हाला कोणी विचारत नाही. आमच्या या युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही काम करतो, त्या आस्थापनेसाठी आम्हाला कायमस्वरूपी करावं आणि कायमस्वरूपी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
शासनाद्वारे कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्यात यावे, ह्या सगळ्या आमच्या मागण्या आहे आणि सरकारने त्याच्यावर निश्चितपणे काही ना काही उपाययोजना करतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. Thank you.
आतमध्ये म्हणजे आधी बाहेर येऊ द्या, त्यानंतर युवा भाऊले आता रक्षाबंधन
नमस्कार सर.
हे सर्व आपल्या पुन्हा NAGPUR जिल्ह्यातले आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बस करू करू आलेले आहेत.
एक बस आहे,
एक बस आणि आम्ही बाईक
दोन
दोन बस आहे सर.
Personal vehicle.
मी बोलवलं ना
नाही नाही नाही.
या ताईंना मला फोन केला, म्हणत ते जिल्हा परिषद गेला आहे. मी म्हटलं तू दीड वाजेपर्यंत बोलू, आता तुम्ही बस घेऊन याल तर हमला करा.
सर हमला करायला
एवढे आहेत पूर्ण NAGPURात तीन हजार आहेत टोटल. NAGPUR जिल्ह्याचे तीन हजार आहेत, इथे तर फक्त एवढेच संख्या आहे.
अरे इकडे मोहन अरे एक काम कर, एक काम कर, उदयनगर चौकाकडून नाही का सरळ सरळ मानेवाडा नाही का, मानेवाडा जातो, तुम्ही सरळ सरळ येतो दिसून परत
बरोबर.
सर, आमचा सहा महिन्याचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे फरवरी महिन्यामध्ये.
मी काय करू?
तर तुम्ही काहीतरी आमचं निवेदन पोहोचवा. मुख्यमंत्र्यांनी बोलले होते शब्द की आम्ही पन्नास टक्के लोकांना परमनंट करू.
मुख्यमंत्र्यांनी बोलले होते?
एकनाथजी जे शिंदे होते, आता मुख्यमंत्री होते, त्यांनी बोलले होते.
मी बोललो
अं, म- आणि अं, जे मंगलप्रभात लोढा सर आहे ते सुद्धा बोलले होते.
आहे. आता तुमचे प्रतिनिधी आले, त्यांनी सांगितलं वेळ मिळून द्या भेटण्याकरता. मी त्यांना सांगितलं आता वेळ वेळ मिळू शकत नाही, म्हणून मी वैयक्तिक त्याला भेटणार आहे, त्यावेळेस ते बोलून घेतो.
हं, हं, हं.
जे काही होईल ते यांना सगळं उद्या सांगून देईन. काय बोलून होणार.
सर, आमचा कार्यकाळ वाढून पाहिजे फक्त आम्हाला. आणि तर काही तर करू शकता ना सर, आमच्यासाठी काही प्रयत्न तर करा.
मी नाही वाढू शकत बेटा.
हा, प्रयत्नच करा ना सर.
मी करेल, काळजी नको.
हो हो, नक्की नक्की.
हे सर्कल लाडकी बहिण तुम्हाला वोट दिला आहे सर.
हो सर, आम्ही ख- आम्ही सर्वांनी वोट दिला सर. लाडके भाऊ लाडकी बहिणी वोट दिलं.
सांगा, तुमच्यापैकी लाडक्या बहिणीचा फायदा कोणाला मिळाला?
लाडकी बहिणीचा पण मिळाला सर.
लाडक्या भावासाठी आंदोलन करावं लागेल.
हो सर.
करू करू काही संध्याकाळी संध्याकाळी भेटलो, काय झालं ना उद्या सकाळी.
ह्या सगळ्या बहिणी भावासाठी
बोलणं काय झालं त्या बोलण्याचे ठीक आहे.
हो सर, thank you.
Thank you.